भाषेचा दर्जा मिळाला. त्यानंतर मराठीलाही अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी एक समिती गठीत करण्यात आली. तिचे अध्यक्ष होते रंगनाथ पठारे आणि तिचे समन्वयक होते प्राध्यापक हरी नरके. मग या समितीतील हरी नरके सर जे खऱ्या अर्थानं वैचारिक चळवळीमध्ये कार्यरत होते, तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले यांची जी काही भूमिका होती, वैचारिक एकूण जी काही भूमिका होती, तीच भूमिका खऱ्या अर्थानं अभिजात भाषेच्या मराठीच्या संदर्भात त्यांनी मांडण्याचं काम केलं. मग त्यामध्ये काळसेकर सर असतील, काळे सर असतील, हरी नरके सर असतील, यांना आपल्याला गमवावं लागलं. आणि दोन हजार तेरा मध्ये पृथ्वीराज चव्हाणांच्या कार्यकाळामध्ये ज्यावेळेस अभिजात मराठी भाषेचा जवळपास पाचशे पानांचा एक अहवाल या समितीनं शासनाकडे सुपूर्द केला, शासनाकडे सादर केला आणि त्यानंतर मग साहित्य संस्कृती मंडळ असेल आणि संस्कृती मंत्रालय असेल यांच्याकडे जवळपास अकरा वर्ष जावी लागली. दोन हजार तेरा तर दोन हजार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत अकरा वर्ष गेली, अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला. मग आता याच्या पुढे आपल्याला नेमकं बोली भाषा आणि या अभिजात भाषेचा दर्जा याचा काय संबंध, किंवा या संदर्भात जरी आपण या ठिकाणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, आपण अभिनंदनाचा ठराव करूयात आजच्या मीटिंगमध्ये. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या मराठी भाषेच्या अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळाला, ज्यांनी प्रयत्न केले प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांचं देखील अभिनंदन करूया. मात्र याचा पुढचं आपलं पाऊल असेल की या ठिकाणी आता ज्या उपनद्यांसारख्या बोलीभाषा या ठिकाणी कार्यरत आहेत, खरं तर मराठी भाषेमध्ये सर्वात महत्वाची बोलीभाषा म्हणून, उपभाषा म्हणून, बोली म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो ती अहिराणी आहे. त्यानंतर वऱ्हाडी असेल, मराठवाडी असेल, कोकणी असेल, झाडी बोली असेल, अशा सर्व बोली भाषांचा त्याच्यामध्ये समावेश होतो. त्यानंतर आपण म्हणतो दर बारा मैलावर भाषा बदलते. आता गाव बदललं, एक किलोमीटर अंतरावरती आपण गेलो की लगेच भाषेचा लहेजा बदलतो. अहिराणीच्या बारा उपभाषा आहेत. मी बऱ्याचदा आतापर्यंत गेली चार पाच वर्षापासून हाच मुद्दा प्रकर्षाने मांडतोय की अहिराणी भाषा ही मराठीपेक्षाही जुनी आहे. सुरुवातीला लोक हसतील, वेड्यामध्ये काढतील, पण त्याला पुरावे आहेत. कॉम्रेड शरद पाटलांनी संस्कृत आधी की प्राकृत आधी हा मुद्दा मांडला. म्हणजे आधी बाळ जन्माला येतं, नंतर ते शाळा शिकून वेगवेगळे संस्कार त्याच्यावर झाल्यानंतर ते एक चांगला नागरिक होतं. डायरेक्ट कोणी शिकून येत नाही, ज्ञानी प्रगल्भता घेऊन म्हणजे ज्ञानी होऊन येत नाही. कुठलंही एखादी भाषा ती डायरेक्ट परिपक्व किंवा संस्कारित होऊन येत नाही, ती आधी प्राकृत अवस्थेत असते. म्हणजे बोली भाषेच्या स्वरूपात जिला आपण अशुद्ध कुठल्याही व्याकरणाचा तिला थारा नसतो, अशी जी काही भाषा असते जी आपली आई बोलते ती आपली भाषा प्राकृत असते. हे कॉम्रेड शरद पाटलांनी सिद्ध केलंय आणि त्यांच्या पुस्तकांमध्ये नोंदी आहेत की संस्कृतपेक्षा आधी प्राकृत आहे. मग प्राकृतचाच भाग असणारी आपली अहिराणी भाषा आहे आणि अहिराणी भाषा जुनी किती आहे याचा मुद्दा नेहमी ते प्रत्येक भाषणामध्ये मांडत असतो. आताच नुकतंच मसापतर्फे जे काही चाळीसगावला व्याख्यानमाला होती, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातले व्याख्याते आले, मात्र त्या ठिकाणी त्याच्या पलीकडे जाऊन मला तानसेन जगतापांनी सांगितलं की सर विषय, म्हटलं तुम्ही सांगा. म्हणे मग आता अभिजात भाषेला दर्जा मिळाला पण याच्या पुढे काय? म्हटलं आनंदाने मी विषय मांडेल. कुठल्याही पुस्तकात तो विषय नाहीये, पण तो विषय तुमच्या आपल्या सर्वांच्या मनात आहे आणि ते मनातलं खलबत आधी आपण मांडणं गरजेचं आहे. म्हणून बोली भाषा या मराठी भाषेपेक्षाही जुन्या आहेत, हे महत्वाचं आहे. आणि मग या जुन्या कशा आहेत? खरं तर या जगामध्ये ज्या मोहनजोदडो, हडप्पा, दायमाबाद वगैरे ज्या काही संस्कृती सर्व उदयास आल्या, यांचा कार्यकाळ, यांचा इतिहास इसवी सन पूर्व चोवीसशे पर्यंत जातो. आपल्या आभीर संस्कृतीचा अहिराणीचा इतिहास इसवी सन पूर्व सत्तावीसशे पर्यंत जातो. मग यांच्यापेक्षा आपली अहिराणी जुनी आहे. सत्तावीसशे ते तेव्हाच्या आणि आताचे दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास आपले किती झाले? पाच.